सायबर क्राईमचा विळखा दिवसेंदिवस वाढतोय. अनोळखी व्हिडिओ कॉल्स, सेक्सटॉर्शन आणि डिजिटल ब्लॅकमेलिंगमुळे पुण्यातील सामान्य नागरिक हैराण झाले आहेत. पुण्यातील खराडी परिसरातील एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाला सोनम नावाच्या महिलेकडून व्हिडिओ कॉलद्वारे अश्लील चाळ्यांचे आमिष दाखवण्यात आले. कॉल दरम्यान स्क्रीनशॉट आणि व्हिडिओ घेतले गेले आणि त्याचा वापर करून त्या तरुणाला धमकावण्यात आलं. त्याच्याकडून तब्बल अडीच लाख रुपये उकळले गेले. मी सोनम या नावाने सुरू झालेली ओळख एका भयावह ब्लॅकमेलमध्ये बदलली. पीडित तरुणाच्या फोटो व व्हिडिओ मॉर्फ करून त्याला समाजमाध्यमांवर व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. सायबर पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. अनोळखी व्हिडिओ कॉल्सना प्रतिसाद देऊ नका. मिनरल एक्सप्लोरेशन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे निवृत्त अधिकारी विजय पाठक यांना देखील सायबर गुन्हेगारांनी वेठीस धरलं. मी टेलिकॉम डिपार्टमेंटमधील अधिकारी बोलतोय असं सांगून पाठक यांना सांगण्यात आलं की तुमच्या आधारवर पाचशे कोटींचा घोटाळा झाला आहे, त्यासाठी मुंबईत गुन्हा दाखल आहे आणि तुम्हाला अटक होणार आहे. या भीतीचा फायदा घेत सायबर ठकबाजाने त्यांच्याकडून तब्बल चोवीस लाख रुपये उकळले. या प्रकरणात मनोज शर्मा या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकू नका. कोणत्याही प्रकारची माहिती देण्याआधी तपास करा. संशयास्पद कॉल्स आणि मेसेजेसबाबत त्वरित पोलिसांशी संपर्क साधा. असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. G D news.